मित्रांनो, तुमच्या घरात जर शमीचं झाड असेल तर तुमच्या घरात सुद्धा या गोष्टी घडतील. तुमच्या घरात जर शमीचं झाड असेल तर ते फक्त एक झाड नाही, तर एक दिव्य शक्तीचा स्रोत आहे. शमीचं झाड हे शनिदेवाचं अत्यंत प्रिय झाड मानलं जातं. यामुळे घरातल्या संकटांपासून आपले, आपल्या परिवाराचे रक्षण होते. शनी दोष कमी होतो आणि धनलाभ होतो. शनी वृक्ष घरात लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. मित्रांनो, आपण बघितलं, आपण ऐकलं आहे की शनिदेवाची पूजा आपल्या घरात होत नाही, त्यांची मूर्तीची स्थापना घरात होत नाही, त्यांची पूजा फक्त मंदिरात होते. परंतु शमी वृक्षाची पूजन आपण आपल्या घरात करू शकतो. म्हणजे घराच्या बाहेर शमी वृक्ष लावायचे आणि रोज तिथे दिवा लावा, अगरबत्ती ओवाळा आणि रोज पूजन करा. याने शनी महाराज प्रसन्न होता. शनी वृक्ष घरात लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, दुर्भाग्य दूर राहतं आणि कष्टाला फळ मिळायला सुरुवात होते. विशेषतः शनिवारी याची पूजा केल्यास शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनात शांतता निर्माण होते. जेव्हा शमीच्या झाडावर तेल अर्पण केलं जातं तेव्हा ते शनी साडेसाती आणि अढळ दो दोषांचं निवारण करतं असं मानलं जातं. घरात शांतता नसेल, वारंवार आजारपण होत असतील, वादविवाद वाढत असतील तर शमीचं झाड ही एक नैसर्गिक आणि आध्यात्मिक उपाययोजना आहे. हे झाड घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं योग्य मानलं जातं. या झाडाला दर शनिवारी तिळाचं तेल त्याच्या खाली मातीमध्ये किंवा खोडामध्ये अर्पण करून ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. मित्रांनो, शमी वृक्ष फक्त घरात चैतन्य निर्माण करत नाही तर आपल्या मनालाही एक प्रकारची स्थिरता, श्रद्धा आणि शांती प्रदान करतो. त्यामुळे जर तुमच्या घरात अजूनही शमीचं झाड नसेल तर ते लावण्याचा विचार आजच करा, कारण निसर्गाच्या माध्यमातून देव आपल्या आयुष्यात नक्की उतरतो. मित्रांनो, आमचा प्रयत्न असतो की तुम्हाला शोचे झाडं आपण तर भरपूर लावतो, दिखाव्यासाठी खूप गोष्टी करतो, पण आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अशा झाडांबद्दल, अशा वृक्षांबद्दल सांगतो जे शो पण राहतील आणि त्याचा लाभ तुम्हाला होईल, आध्यात्मिक लाभ होईल, दैवीय शक्ती तुमच्या घरात उतरेल. तसंच एक झाड आहे गोकर्णाचं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे शमीचं झाड. तर प्रत्येकाने न विचार करता लगेचच शमीचं झाड आपल्या घराच्या बाहेर अवश्य लावून घ्यावे. आणि ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहून आम्हाला कळवावे. धन्यवाद.